पावसाला छान सुरुवात झालेली आहे, तर मस्त चिकनची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तीन मीडियम कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, थोडासा पुदिना, मिरची, आलं आणि लसूण ह्याचं मी वाटण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दीड चमचा तेल घेणार आहे. त्यामध्ये इथे खडा मसाला घेतलेला आहे, मिरची, दालचिनी, तेजपत्ता, मोठी वेलची, एक छोटी वेलची, लवंग आणि काळी मिरी आणि इथे शहाजिरा घेतलेली आहे अर्धा चमचा. तुमच्याकडे जे खडा मसाला असतील ते तुम्ही घालू शकता. आणि छान परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवलेली आहे. इथे हा कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. खडा मसाल्यामध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे शहाजिऱ्याऐवजी जिरेसुद्धा वापरले तरी चालेल. कांदा लवकर मऊ होण्यासाठी एक टीस्पून मीठ घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता हे आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. आता आपण दोन मिनिटांसाठी झाकण देऊया. दोन मिनिटांनंतर कांदा छान मऊ झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलं आहे ते घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता झाकण देऊन कांदा लालसर होईपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. चार पाच मिनटं झालेली आहेत आणि कांद्याला छान रंग आलेला आहे. हे पहा, मस्त रंग आलेला आहे. आता ह्या स्टेजमध्ये आपण हे चिकन घालायचं आहे आणि चिकन व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. आपण हे मंद आचेवरतीच शिजवून घेत आहोत. आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर आमच्या Vasai Kitchenला नक्की व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि प्रत्येक सीझनच्या रेसिपीज पाहता येतील. तर पाच सहा मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे आणि आता चिकन व्यवस्थित हे फिरवून घेऊया आणि त्यामध्ये आता टोमॅटो प्युरी घालायची आहे. एक teaspoon Kashmiri red chilli powder, एक टीस्पून बॉटल मसाला, तुमचा घरगुती मसाला वापरू शकता, आणि अर्धा टीस्पून हळद पावडर घालायची आहे. एक टीस्पून भरून धने पावडर घालायची आहे आणि एक टीस्पून जिरे पावडर घालायची आहे. आणि हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया.
चिकनला संपूर्ण मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून चार पाच मिनिटासाठी शिजवून घेऊया. चार पाच मिनटं झालेली आहेत. छान मस्त रंग आलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊया आणि पुन्हा झाकण देऊया. खूप कमी वेळामध्ये हे चिकन तयार होते आणि खूप टेस्टी लागते. भाकरी भाताबरोबर कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. चिकन अजून शिजलेलं नाही आहे, एटी पर्सेंट जवळजवळ शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम मसाला घालणार आहोत. तर एक टीस्पून गरम मसाला घातलेला आहे आणि इथे मी पन्नास ग्रॅम दही घेतलेली आहे, ती फेटून घेतलेली आहे, त्यानंतर घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे पुदिना आहे, ऑप्शनल आहे, तर पुदिना देखील छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. हे चिकनमध्ये पाण्याचा आपण अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे तीन चार मिनिटांनी झाकण काढून जरा फिरवून बघायचं, म्हणजे खाली लागणार नाही. तर आता झाकण दिलेलं आहे आणि दोन तीन मिनिटासाठी पुन्हा आपण शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनटं झालेली आहेत, हे पहा. पुन्हा आपण आता हे व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे ते खाली लागणार नाही. आणि ही रेसिपी खूप छान टेस्टी लागते, तुम्ही नक्की जरूर बनवा. व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण झाकण देऊया. आपलं चिकन ऑलमोस्ट जवळजवळ रेडी झालेलं आहे. आता फक्त दोन मिनटासाठी शिजवून घेणार आहोत. दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढायच्या अगोदरच आमच्या कॅटूला वास गेलेला आहे. तर आपलं हे चिकन मस्त रेडी झालेलं आहे, सुंदर रंग देखील आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करणार आहे. आता त्यावरून कोथिंबीरी मी सजावटीसाठी घालून घेते आणि आपली ही चिकनची डिश रेडी झालेली आहे. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.